जेव्हा लॉकडाऊन पडलं होतं तेव्हा महाराष्ट्रामध्ये पहिली दखल वाघ्या मुरळीची घेणारे माणूस हे महाराज आहेत. कारण का पुणे शहरातील वाघ्या मुरळीला अन्नधान्य चार चार पाच पाच वेळा किट वाटप ह्यांनी केलेलं आहे पहिल्यांदा. महाराजांचं जे कार्य जे चाललंय आता, तहानलेल्याची तहान जाणणं, ज्याला भूक लागते तो पोटभर घेतनं जीवन जातोय, जो एखादा व्यक्ती रडत येतोय तो या देवीच्या दरबारात हसत जातोय. एवढं होऊन सुद्धा लहान मुलांच्या शिक्षणाची आवड, खरंच ज्यांना शाळा शिकण्यासाठी पैसा पाणी नाही, दप्तर नाही, हे महाराज तिथपर्यंत जाऊन त्यांना वाटप करतात. हे लाख मोलाचं काम चाललं आहे. ही दोघांची जोडी, महाराज आणि भाऊची जोडी अशीच जगदंबे शेवटपर्यंत करायला गेली पाहिजे. म्हणून हा गोंधळी जगदंबे तुला एकच मागणं मागतोय, आई जगदंबे, आई कालिका, आई दक्षिणेश्वरी जगदंबे तू दार उघड, आई दार उघड, अग दार उघड बाई, अग दार उघड बाई, दार उघड बाई.